नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण इथे श्री महालक्ष्मी मातेची कलश साडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर इथे मी माझ्याकडे घरात असणाऱ्या काटापदराच्या साडीचं ब्लाऊज पीसचं काठं कट करून घेतलेले आहेत आणि त्याची मापे मी स्क्रीनवर दाखवलेली आहेत. सेम त्याच मापाने मी हे फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे फॅब्रिक मी कट करून घेतलेलं आहे आणि कट करून झाल्यानंतर आपल्याला या फॅब्रिकच्या कडेनं शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये बघा, एका बाजूकडनं मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूकडनं पण आपल्याला शिलाई मारत हे फॅब्रिक तयार करून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूकडनं इथे तुम्ही बघू शकता मी शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर या फॅब्रिकला आपल्याला अर्धा अर्धा इंचाच्या प्रत्येकी प्लेट्स टाकायच्या आहेत. तर इथे मी प्लेट्स या फॅब्रिकवर टाकून घेत आहे. तर प्लेट्स टाकत आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन कोणी फ्रेंड्स असाल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर amruta fashion world या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायचा आहे आणि व्हिडिओला हाईप देखील करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छानपैकी बोलता बोलता या पूर्ण फॅब्रिकला माझ्या प्लेट्स टाकून झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने हे फॅब्रिक आपलं इथे साडीचं तयार करून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे या साडीला वरच्या बाजूला एक पट्टी देखील फॅब्रिकची कट करून अटॅच करायची आहे. तर 2 इंच रुंदी आणि 25 इंच इतकी लांबीची ही पट्टी मी कट करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ही पट्टी कट करून झाल्यानंतर जी साडी आहे ना ती आपल्याला घ्यायची आहे आणि साडीचं आपल्याला सेंटर पॉईंट काढायचा आहे. तर इथे या प्लेट्स टाकलेल्या साडीचा मी सेंटर पॉईंट काढून घेतलेला आहे. त्यानंतर जी पट्टी आपण कट करून ठेवली होती ना त्याचा पण आपल्याला सेंटर पॉईंट काढायचा आहे. तर इथे याचा सेंटर पॉईंट पण बघा मी कट करून घेतलेला आहे आणि हे दोन्ही सेंटर पॉईंट आपल्याला एकमेकावर मॅच करत शिलाई मारून ही पट्टी अटॅच करून घ्यायची आहे. साडीची उलटी बाजू आणि पट्टीची उलटी बाजू वरच्या बाजूला येईल अशा पद्धतीने ही पट्टी आपल्याला या फॅब्रिकवर सेट करायची आहे. दोन्ही सेंटर पॉईंट मॅच करत ही पट्टी आपल्याला एकदम व्यवस्थितरित्या शिलाई मारत एकमेकाला अटॅच करून घ्यायची आहे. बरोबर त्या प्लेट्सच्या फॅब्रिकवर ही पट्टी आपल्याला व्यवस्थितरित्या सेट करत शिलाई मारून एकमेकाला अटॅच करून घ्यायची आहे. तर यापूर्वीही आपल्या amruta fashion world या यूट्यूब चॅनलवर माझे कलश साडीचे 2-3 प्रकारच्या साड्या मी याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते व्हिडिओ देखील जाऊन चेक करू शकता आपल्या चॅनलवर. तर अशा पद्धतीने बघा ही पट्टी माझी पूर्ण या फॅब्रिकला अटॅच झालेली आहे. त्यानंतर ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे फॅब्रिक फोल्ड करायचं आहे आणि शिलाई मारत ही पट्टी आपल्याला पूर्ण तयार करून घ्यायची आहे. तर खूप सुंदररित्या आणि एकदम सोप्या पद्धतीने सहज अवघ्या 5 ते 10 मिनिटातच ही साडी बनवून तयार होते. तर इथे मी माझ्याकडे असणाऱ्या काटापदराच्या ब्लाऊज पीसचा वापर केलेला आहे. तुम्ही प्लेन ब्लाऊज पीसचा वापर करून त्याला लेस अटॅच करून देखील अशा पद्धतीने ही साडी तयार करू शकता. तर इथे बघा, ही पट्टी माझी या पूर्ण साडीच्या फॅब्रिकला कट करून झालेली आहे आणि एकदम फिनिशिंगमध्ये बॅक साईडनं आणि फ्रंट साईडनं तुम्ही बघू शकता किती व्यवस्थितरित्या ही साडीला आपली पट्टी अटॅच करून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला कलशची ओढणी देखील तयार करायची आहे. तर त्याच ब्लाऊज पीसचं इथे एक मी पट्टी कट करून घेतलेली आहे. 16 इंच लांबी ठेवलेली आहे आणि 4.5 इंच इतकी उंची ठेवलेली आहे. तर प्रत्येकी चारी बाजूकडनं आपल्याला एक एक इंचाचं माप एक्स्ट्रा सोडत ही पट्टी आपल्याला कट करून फोल्ड करून तयार करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने चारी बाजूकडनं इथे तुम्ही बघू शकता मी शिलाई मारत ही आपली कलश ओढणी तयार करून घेतलेली आहे. आणि आता कलश साडीचा तुम्हाला मी फायनल लुक पण दाखवत आहे. त्याला मी प्रेस करून घेतला आहे, म्हणजे प्लेट्स आहेत ना ते एकदम व्यवस्थितरित्या सेट होऊन जातील.
तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवायचं आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, हाईप करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर भेटूया पुढच्या असं एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.